महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेतून कोल्हापूर येथे रंगणार नाट्यरंग सोहळा. 63व्या राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचे उद्घाटन. 15 डिसेंबरपर्यंत सहभागी वेगवेगळ्या 20 नाटकांचे आयोजन. कोल्हापूर दिनांक 25. सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत 63व्या महाराष्ट्र राज्य हौसी मराठी नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी दिनांक 25 नोव्हेंबर 2024 पासून राज्यातील विविध 24 जिल्हास्तरावरील केंद्रावर आयोजित करण्यात आली आहे. राज्य नाट्य स्पर्धा कोल्हापूर या केंद्रावरील स्पर्धेचे उद्घाटन आज राजर्षी शाहू छत्रपती स्मारक येथे सायंकाळी 7 वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटनाध्यक्ष अखिल भारतीय नाट्य परिषद कोल्हापूर शाखा आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष मिलिंद अष्टेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परीक्षक अविनाश कोल्हे, प्रवीण शांताराम, पूर्वा खालगावकर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते आबा कुलकर्णी, कोल्हापूर लिथोप्रेसचे हर्षराज कपडेकर, राजर्षी शाहू स्मारक भवन येथील ज्येष्ठ कर्मचारी आनंदा देसाई यांचा सन्मान त्यांच्या नाट्यक्षेत्रातील योगदानाबद्दल करण्यात आला. पहिल्या दिवशी रायगडला जेव्हा जाग येते या नाटकाने सुरुवात झाली. सृजन आणि सर्जनचा आविष्कार वेगवेगळ्या सहभागी 20 नाट्यस्पर्धामार्फत सादर होणार आहे. यामध्ये ऐतिहासिक पद्धतीचे नाट्य पाहावयाला मिळणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील नाट्यरसिकांना ती शाहू स्मारक नाट्यगृहात पाहायला मिळणार आहेत. दरवर्षी केशवराव नाट्यगृहात होणारी ही स्पर्धा शाहू स्मारकात येत्या 15 डिसेंबरपर्यंत असणार आहे. उद्घाटन सोहळ्यात सूत्रसंचालन पंडित कंदले यांनी केले तर कार्यक्रमाचे नियोजन प्रशांत जोशी यांनी पाहिले. 15 डिसेंबरपर्यंत ही स्पर्धा सुरू असून जास्तीत जास्त प्रेक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सांस्कृतिक कार्य विभागाचे सहसंचालक श्री श्रीराम पांडे यांनी केले आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत मराठी रंगभूमी समृद्ध करण्याकरिता विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धेची गौरवसंपन्न 62 वर्षे अविरत वाटचाल चालू आहे. यातून अनेक नाटककार, अभिनेते, तंत्रज्ञान व दिग्दर्शक निर्माण झाले आहेत. यातील नवनवीन प्रयोग करून या उपक्रमास व मराठी रंगभूमीस समृद्ध करून वैश्विक स्तर प्राप्त करून दिला आहे, अशी माहिती श्री पांडे यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.